Dindori तालुक्यातील वनी गावात महालक्ष्मी पूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. गणेशोत्सवासोबतच महालक्ष्मी पूजनाची परंपरा येथे मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. वणीतील जगदंबा मातेचे पुजारी सुधीर दवंगे यांच्या घरी महालक्ष्मीची स्थापना करण्यात आली, तर दुसरी महालक्ष्मी डॉक्टर चांडोले यांच्या घरी विराजमान झाली आहे. गणपती बसल्यानंतर म्हणजे स्थापना झाल्यापासून अष्टमी, नवमी आणि दशमी असे तीन दिवस हा उत्सव साजरा केला जातो. या काळात संपूर्ण गावातील भाविकांची मोठी गर्दी इथे पाहायला मिळते. डॉक्टर चांडोले यांच्या घरी असलेल्या गौरी या नवसाला पावणाऱ्या असल्याचा विश्वास गणेश भक्त व्यक्त करतात. गणेशाची आतुरतेने वाट पाहत असतात. काही भाविक तर आम्ही दिवाळीपेक्षा गौरी गणपतीची जास्त आतुरतेने वाट पाहतो असे देखील सांगताना दिसले आहेत.
सौ रेखा विलास चांडोले, डॉक्टर विलास चांडोले यांची अर्धांगिनी. माझ्याकडे गेल्या बेचाळीस वर्षापासून महालक्ष्म्यांचा कार्यक्रम असतो. दोन महालक्ष्म्या माझ्या लग्नानंतर सासूबाईंनी घेतलेल्या आहेत आणि दोन माझ्या आईच्या आईने मला पाहुण्या दिलेल्या आहेत. पण त्या चौघींच्या कृपेने माझं इतकं सुंदर व्यवस्थित सगळं चालू आहे. गणपती बाप्पाचीही कृपा आहे. माझे मुलं, सुना, नातवंड सगळ्या छान आहेत. माझा परिवार खूप छान आहे आणि आमच्याकडे सगळे मुलं, नातवंड हा दिवाळीचा सण करत नाही, पण महालक्ष्मीचा सण इतक्या उत्साहात करतात की ते कुठल्या कुणाच्याच आनंदाला पारावार राहत नाही.
कधीपासून महालक्ष्मी आपल्याकडे येतात?
बेचाळीस वर्ष झाले. आता हे बेचाळीस वर्ष आहे.
हॅलो, मी रेखा मी रेखा त्यांची मैत्रीण आहे. एका एका तुमचं नाव?
नाव काय तुमचं?
माझं नाव सुनंदा सुकेनकर. मी Nashik वरून येते वणीला. मी रेखाताईंच्या घरी सवाष्ण म्हणून जेवायला येते पाच वर्षापूर्वी पूर्वीपासनं. पण मला इथे आल्यानंतर जो काही आनंद होतो तो कधीही मी विसरत नाही. आणि यांच्या ज्या महालक्ष्म्यांचं आहे, एक रुसते, साडी घालताना रुसते, कधी मळवट भरत नाही, कधी मुकुट खाली पडतो, कधी तिचा हार पण ती घेत नाही. आणि एक तर काल रात्री त्यांनी म्हणजे मान तिची तिरकी होती, तर त्या सवाष्णांचं महा महालक्ष्मीची कथा म्हणजे खूप येते आणि तिचं रूप आज इतकं सुंदर झालेलं आहे. आणि रेखाताई, त्यांच्या दोघी सुना, त्यांचे नातू, त्यांचे मुलं, डॉक्टर साहेब हे सगळेजण अति उत्साहाने खूप खूप आरत्या बोलतात. आणि आम्ही चा चौदा दहा चार सवाष्णी असतो आणि त्याच्यामध्ये दोन माहेरच्या असतात, दोन घरच्या असतात. तर मी महालक्ष्मीचं सुग्रास जेवण रेखा त्यांच्या घरी जेवायला सवाष्ण म्हणून येते. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुवर्ण अनिल दवणे. काल अष्टमीच्या दिवशी आमच्या इथे गौरीचं आगमन झालं. आगमनाच्या वेळी त्यांना आम्ही वाजत गाजत घरात घेतलंय आणि त्याच्यानंतर आज त्यांच्यासाठी महानैवेद्य आहे.
महानैवेद्यामध्ये सगळ्या प्रकारच्या मिक्स केलेल्या सोळा भाज्या, वरण भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याबरोबर पुरणाची पोळीचा महत्त्वाचा नैवेद्य आहे. आणि आजचा हा कार्यक्रम दुपारच्या सगळ्यांचे जेवण झाले की सगळ्यांसाठी संध्याकाळी हळदी कुंकू आणि तीर्थप्रसादाचा कार्यक्रम आहे. आणि उद्याला दुपारनंतर त्यांचं विसर्जन केलं जाईल दहा दही भाताचा नैवेद्य दाखवून. ही परंपरा आता माझ्या आजी सासूबाईंपासून चालू आहे. त्यांनी जसं सुरुवातीपासून केलं आहे तसंच आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे. याच्यात आम्ही जास्त काही केलेलं नाही आहे. गणपती दहा दिवसाचे गणपती असतात, तर मग गौरी ज्या आहेत त्या तीन दिवसाच्या असतात, सप्तमी, अष्टमी आणि नवमीपर्यंत. त्या दिवशी गौरी आणताना आम्ही त्यांच्यासाठी पहिले तर साड्या घेऊन येतो नवीन घरच्या म्हणून, आणि त्या साड्या त्यांच्या साच्या आहेत त्या साच्यांना साडी नेसवली जाते आणि त्यांचा मुखवटा जो आहे बाहेर रस्त्यापासून आणि एक तुळशीपासून मिरवत आणला जातो. घरामध्ये आणताना जशी एखादी नवीन नवरी आणतो तसं त्यांचं स्वागत केलं जातं. सनई चौघडे लावून औक्षण करून त्यांचं माप ओलांडून आणि मग त्यांचं आम्ही स्वागत करतो.
हा सण नेमकं
लक्ष्मीचं महत्त्व म्हणजे घराघरामध्ये कुणी ना कुणी स्त्री आहे, जी स्त्री त्या घरासाठी काही ना काही करत असते आणि ह्या स्त्रियांचं सुद्धा कुठल्या तरी रूपाने स्वागत केलं पाहिजे, कुठेतरी त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे, याच्यासाठी हा सण सगळीकडे साजरा केला जात असावा.
सीता रघुनाथ बोंबले, पारेगाव इथून आलेले आहे. सकाळी लवकर येतो आम्ही, स्वयंपाकाला मदत करतो. आठ दहा वर्षापासून येतो आम्ही.
इथं काय असतं?
लक्ष्मीपूजन.
का हां, कशाला येतं?
हो हो. सवासणी भोजनाला.
नमस्कार, मी अनिता मेदने, पिंपरखेडवरून आली आहे आणि सात ते आठ वर्षापासून आम्ही लगातार कार्यक्रमाला येतो आहे. आम्हाला आमंत्रण बी भेटतं आहे आग्रहाचं. त्या आग्रहाच्या आमंत्रणाखातीर आम्ही इथं सुवासिनींचं जेवणासाठी येतो आहे. आणि देवाकडे काय मागायचं, सुख सोडून दुसरं काय मागणार आहे देवाकडे?